जय शिवराय मित्रांनो, Bhatakanti Maharashtrachi या चॅनलद्वारे आज आपण भेट देणार आहोत पेण तालुक्याजवळ असलेल्या Sankshi या किल्ल्याला. पेण तालुक्याच्या मुख्यालयापासून हा किल्ला साधारण आठ ते नऊ किलोमीटर अंतरावर आहेत. किल्ल्यासाठी पोहोचण्यासाठी दोन वाटा असून मुंबईकडून येत असाल तर पेणच्या दिशेला येताना बळवली गावाजवळ एक वाट फुटून ती किल्ल्याच्या पायथ्याशी असणाऱ्या भेंडीवाडीपर्यंत पोहोचते, तर दुसरी वाट ही पेण तालुक्यातून निघून तरुणखोप मुंगोशी करून भेंडीवाडी भेंडीवाडी या पायथ्याजवळ असलेल्या वाडीपर्यंत येऊन पोहोचते व तेथून पुढील ट्रेक हा आपल्याला पायीच करायचा असतो. तर दोस्तो, चला निघूया. रस्ते तसे बघितले तर दिसत किल्ल्याकडे पोहोचण्यासाठी असणाऱ्या दोन्ही वाटा साधारण ॲव्हरेज चांगल्या असून तितक्यासुद्धा खराब नाही, त्यामुळे आपल्याकडे चार चाकी किंवा दोन चाकीने आपल्याला या किल्ल्यापर्यंत सहज पोचता येते. आम्ही आज लवकरच निघून किल्ल्याचं दर्शन घेण्यासाठी जात आहोत. सोबत आपला आद्विक आहेच. आता तो समोर तुम्ही बघत आहात हाच आहे किल्ला Sankshi. थोड्याच वेळात आपण आता गाडी पार करून किल्ल्याच्या दिशेने निघणार आहोत. किल्ल्याच्या पायथ्याजवळ असलेल्या दर्ग्यापाशी गाडी पार्क करून आपल्याला वर जाणे सोयीचे पडते. पार्किंगची व्यवस्था व्यवस्थित असून गाडी रस्ता देखील उत्तम आहे. सह्याद्री प्रतिष्ठानने लावलेल्या या बोर्डपासून आपल्या ट्रेकला खरी सुरुवात होते. ट्रेकच्या उजव्या बाजूने जी पायवाट जाते ती थेट आपल्याला किल्ल्याच्या बाले किल्ल्यापर्यंत घेऊन जाते. वाट तशी जंगलातूनच जात असते, पण छोटीशी वाट असल्यामुळे आणि मळलेली असल्यामुळे चुकण्याचा काहीच धोका नाही आहे. त्यामुळे तुम्ही नवीन ट्रेकर जरी असलात तरी ह्या ट्रेक व्यवस्थित करू शकता. आज आपल्यासोबत ट्रेक करायला आपला नेहमीचा आद्विक तर आहेच, पण पुण्यावरून खास आलेले आमचे बंधू रितुल खाडे, तसेच आमचे आदरणीय म छोटे मामा उमेश खाडे आणि आमचे दुसरे बंधू रजत खाडे हे देखील सोबतीला आहेत. त्याच्यासोबत त्यांचे दोन साथीदार आहेत. या किल्ल्याचा इतिहास जर बघितलात तर Sankshi हा किल्ला रा राणा कंस या राजाने बांधला असून त्यावेळची त्याची राजधानी हेरंबापूर म्हणजे आजचे हमरापूर असे होते. याच काळात या किल्ल्यावरून रा राजा राणा कंस याचा व्यवहार चालत असे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या किल्ल्याच्या भूमीत आज आपण आलेलो आहोत. अलीकडच्या काळात बऱ्याच संवर्धन करणाऱ्या संस्थानांकडून या किल्ल्यावर संवर्धनाचे बरेच कामकाज झाले असल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी देखील नव्याने समोर आलेल्या आहेत. तसेच या किल्ल्याला एक नवीन रूप प्राप्त झालेले आहे. बऱ्याच गोष्टींचा नव्याने उलगडा देखील झालेले आहेत. बऱ्याच टाक्यांमधील गाळ देखील काढण्यात आलेला आहे. आज जो तुम्ही समोर बघताय ही त्या काळची या किल्ल्यावर येण्याचा मुख्य मार्ग असून आपण जो आता बाहेर पडलो तो या द किल्ल्याचा मुख्य महादरवाजा होता. अलीकडच्या काळात झालेल्या संवर्धनातूनच हा किल्ला किल्ल्याचा महादरवाजा उघडकीस आलेला आहे. महादरवाजापासून आपण जेव्हा पुढे निघतो त्यावेळी एक दगडी असलेला रॉक पॅच आपल्याला चढावा लागतो. फारसा कठीण देखील नाही व फारसा सोपा देखील नाही आहे, पण तुम्ही जर व्यवस्थित ट्रेकिंग करणारे असाल तर तुमच्यासाठी अवघड नाही आहे, पण थोडे सांभाळूनच हा आपल्याला रिस्की पॅच पूर्ण करावा लागतो. येथून हा जेव्हा आपण रिस्की पॅच वर चढून जातो तेव्हा आपण बालेकिल्ल्याच्या जवळ पोचत असतो. तुम्ही बघत असाल हा कडा, या कड्याला साईडने कोरलेल्या पायऱ्या दिसतच आहेत. अद्विक आमचा नेहमीप्रमाणे पुढे सगळ्यांच्या वाट दाखवायला निघालेला आहे आणि त्याच कातळकोरीव पायऱ्यातून आमचे सर्व मावळे आज वर चढत आहेत. बघू शकता तुम्ही, पावसाळ्यात जर येणार असाल तर थोडे सांभाळून, कारण पाणी चालू असतं आणि शेवाळ देखील आलेलं असतं. आता थंडीचा काळ असल्यामुळे, पाऊस नसल्यामुळे चढणं सोपं जात आहे. तिथून वर आल्यानंतर एक छोट्याशा अरुंद अशा वाटेवरून आपण असलेल्या एक टाकीजवळ पोचतो. ही टाकी तशी आपल्याला खालून देखील दिसत नाही किंवा वर जेव्हा वर चढतो तेव्हासुद्धा दिसत नाही. छोट्याशा पाय वाटेवरून आपण जेव्हा पुढे सरकतो तेव्हा आपल्याला ती टाकी बघायला मिळते. वाट तशी अवघड आहे, रिस्की आहे. जमत असेल तरच तुम्ही बघण्याचा प्रयत्न करा, अन्यथा स्किप करून टाका. तुम्ही बघतच असाल अत्यंत मोठ्या प्रमाणातलं हे टाकं कोरलेलं आहे. आपल्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला ते दाखवत आहे. ते बघितल्यानंतर आपल्याला एक शिडी लागते. ही शिडी शिडी राजा शिवछत्रपती परिवार यांच्यातर्फे लावण्यात आल्यामुळे किल्ल्याच्या बालेकिल्ल्याकडे जाणारा रस्ता थोडा सुकर झालेला आहे. या ही शिडीवरून जेव्हा आपण वर चढतो तेव्हा आपल्या उजव्या हाताला एक रस्ता देतो, तिथून आपण एंड करणार आहोत. आता मी दाखवत नाही तुम्हाला, जेव्हा एंड करताना मी तुम्हाला तो दाखवेन. समोर आपण वर चढत जेव्हा जातो तेव्हा बालेकिल्ल्याकडे आपण पोचत असतो. वाट तर थोडी अवघड आहे. या टाक्यापाशी आपला एंड होणार आहे ट्रेक. खालून आमचे उमेश मामा चढतच आहेत. चला आता आपण वर जाऊया. या किल्ल्यावर मोठ्या प्रमाणात टाक्या आहेत. कमीत कमी पंधरा ते वीस टाक्या या किल्ल्यावर आहेत, जे आपल्याला दिसतात. काही अडचणीत असल्यामुळे दिसून येत नाहीत. वरून तुम्ही सभोवतालचा प्रवेश बघतच असाल. चला वर आपण बालेकिल्ल्याकडे जाऊया. आपण बालेकिल्ल्यावर पोहोचलेलो आहोत. बालेकिल्ल्याच्या आपण वर येताना ज्या रस्त्याच्या उजवी डाव्या बाजूला ज्या असलेला बालेकिल्ल्याचा भाग आहे तो आपण प्रथम एक्सप्लोअर करणार आहोत आणि नंतर मग आपल्या भगव्या ध्वजाकडे जाणार आहोत. या देखील बालेकिल्ल्यावर बऱ्याच आपल्याला अशा टाक्या दिसण्यात येतात. या टाक्यांचा उपयोग त्यावेळी कशासाठी केला जात असावा हे आपण देखील सांगू शकत नाहीत, कारण साईडला असलेल्या खांबांमुळे टाक्यांवर आवरण किंवा कौलं टाकण्याची सोय असावी असं दिसून येते. चला आता आपण जाऊया मुख्य बालेकिल्ल्याकडे, जेथे राजवाड्याचा म्हणजे त्या काळच्या किल्लेदाराचा अथवा प्रमुखाचा वाडा असेल त्याची चबुतरे इथे दिसून येत आहेत. चबुतऱ्याचे अवशेष शिल्लक राहिलेले आहेत, ते सुद्धा संवर्धन काळामुळे ते उघडकीस आलेले आहेत. तेथेच आपली एक भगवी पताका नेहमी फ फडकतच असते. प्रत्येक किल्ल्यावर जे निशाण छत्रपती शिवाजी महाराजांनी रोवलं आहे ते आज देखील डौलाने फडकत आहे. तुम्ही बघू शका, हा मुख्य किल्ल्यातील व्यक्तीचा राजवाडा, मग तो राजवाड्यातील किल्लेदार असावा किंवा एक मुख्य व्यक्ती ज्याच्या ताब्यात किल्ला असावा तो बघत आहे.
किल्ल्यावरून राजवाड्याच्या दिशे राजवाड्याच्या खालच्या बाजूस उतरल्यानंतर आपल्याला हे टाकं दिसतं. या टाक्यातनं देखील गाळ काढण्यात आलेला आहे, त्यामुळे टाक्या स्वच्छ स्थितीत आहे. रिकामी आहेत पण स्वच्छ आहेत. कुठल्याही प्रकारची घाण त्यामध्ये आपल्याला दिसत नाही. त्याच टाक्याच्या बाजूने आपण थोडं पुढे गेल्यानंतर आणखी एक भलं मोठं टाकं आपल्याला बघावं मिळतं. ते सुद्धा थोडं रिस्कीच आहे. जर तुम्हाला पूर्ण कॉन्फिडन्स असेल तरच तुम्ही ते जाऊन बघण्याचा प्रयत्न करा, अन्यथा तुम्ही स्किप करावं. आपल्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला ते दाखवणारच आहे, ते तुम्ही बघा. कारण एक साईडला पूर्ण दरी आहे, थोडासा जरी पाय सरकला तरी खाली जाण्याची शक्यता खूप दाट आहे. तुम्ही बघू शकता, मी जातो खालीसुद्धा, खालूनसुद्धा दाखवतो. हे सुद्धा पाणी अत्यंत स्वच्छ असून थंडगार आहे. त्यातून नळ लावून तर पाणी खाली नेण्यात येत आहे. बघू शकता पूर्ण कोरलेले चौकोनी खांब टाके असलेल्या टाके आहे हे. आमचे सगळे आता मावळे तेच टाकं बघून कसे बसे वर चढत आहेत. उतरताना सोपं वाटलं, पण आता तुम्ही बघत असाल उतार किती तीव्र आहे ते. किल्ला बघ बघून आता आमचा रितुल वर येत आहे. किल्ल्याच्या टाके बघूनंतर समोरचा परिसर अत्यंत विहंग दिसतो व संपूर्ण परिसर एका दृष्टीक्षेपात आपल्या नजरात पडतो. काही पाण्याचे टाके तिथे आपल्याला पोचता येत नाही आहे. त्याच टाक्यापासून आपण जेव्हा निघतो, परतीचा प्रवास चालू करतो, तेव्हा रस्त्यामध्ये आपल्याला तीन टाके पाहायला मिळतात. ते सुद्धा अत्यंत मोठे टाके असून त्यांचा वापर त्या काळी पाणी साठवण्यासाठी केला जात असावा, राहण्यासाठी किंवा इतर सा साठे करण्यासाठी केला जात असावा, हे आपण सांगू शकत नाही. ते इतिहासातच आपल्याला कळेल. पण तुम्ही टाक्यांची साईज, रुंदी, उंची बघू शकत असाल. एक सहा फुटाचा माणूस म्हणजे माझ्या एवढा पूर्ण उभा राहू शकतो, एवढे मोठे ते टाके आहेत. इथून आता आपला परतीचा प्रवास होत पूर्ण होऊन इथून आपण वर गेलो, आता आपण इथंच खाली उतरणार आहोत. आमच्या मावळ्यांनी रिटर्नचा प्रवास सुरू देखील केलेला आहे. मधल्या बऱ्याच गोष्टी मोबाईल चालत नसल्यामुळे दाखवायच्या आपल्याला राहून गेल्या आहेत. तरी आता आपण आता परतीचा प्रवास सुरू करत आहोत आणि उतरायची तयार आहोत. हेच आमचे जे मित्र आमच्यासोबत खालून वर आले होते ते आता परत मी त्यांना खाली घेऊन चाललो आहे, कारण असे प्राणी वर ठेवून आपण परत जाऊ नये, त्यांना देखील खाली घेऊन जावे, त्यांच्या जीवाला धोका असू शकतो. त्यामुळे आपल्यासोबत जर कुठला प्राणी वर असेल तर तसं त्याला आपण त्याला सुखरूप खाली घेऊन जायचं. आता मी तुम्हाला किल्ल्यावर काही जे फोटो काढले ते दाखवणार आहेत. या किल्ल्यावर बघण्यासारखा असलेला किल्ल्याचा नव्याने उजेड झालेला महादरवाजा दिसत आहे. तर या किल्ल्यावर एक मनमोहक दृश्य दिसते, शांतता अनुभवता येते. अत्यंत गजबटा गजबजाटापासून दूर असलेला हा किल्ला एक सुखद अनुभव देऊन जातो. या किल्ल्यावर पाहण्यासारखं म्हणजे पाण्याच्या टाक्या भरपूर असलेल्या टाक्यांचाच किल्ला मी मगाशी म्हटल्याप्रमाणे म्हणतात. अशाच प्रकारे नवीन नवीन किल्ल्यांसाठी समोर येणाऱ्या भटकंतीसाठी मी तुमच्यासोबत घेऊन शेअर करणारच आहे. तरी आपल्या चॅनलला तुम्ही शेअर करायला विसरू नका. लाईक आणि कमेंट आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे देखील आम्हाला कळवा. जय शिवराय.